आपण नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने, म्हणजे गावरान पद्धतीने नाही किंवा सिंपल पद्धतीने नाही, थोडीशी वेगळी पद्धत आहे. अशा पद्धतीने मस्त स्मोकीवालं मटण बनवणार आहोत. तर अतिशय सुंदर लागतं हे मटण आणि रस्सा पण अप्रतिम होतो. आणि इम्पॉर्टंट की ह्या रस्स्यामध्ये मी आपलं जे मांदं असतं ना, म्हणजे नाड्या, मांदं, वजरी वगैरे असतं, त्याच्यापासून तेल कसं काढायचं आणि त्याच्यापासून मग आपण आपला मटण कसं बनवायचं ते सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 2 किलो मटण घेतलेलं आहे. तर जे पीसेस मोठे आहेत ते मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केलेलं आहे, मध्यम आकारामध्ये कट केलेलं आहे. तर खूप कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही, अशा प्रकारे मटण कट करून घेतलेलं आहे. तर नंतर आता आपण ते मॅरिनेशनला ठेवायचं आहे. त्यासाठी मी मोठं खडं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि घरचा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि एक छोटी पळी आले लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता हे सगळं जिन्नस आपण हातानं छान असं मिक्स करून त्या मटणाच्या प्रत्येक फोडीला लागलं पाहिजे अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वरतून खालतून असं सगळ्या बाजूने आपला सगळा तो मसाला त्या मटणच्या पीसेसला लागल्या पाहिजे अशा प्रकारे छान हातानं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून झाल्यानंतर 15 मिनटासाठी मॅरिनेशनला ठेवायचं आहे. नंतर त्याच्यामधलं जे सेपरेट मी मांदं काढून घेतलेलं किंवा नाड्या काढून घेतलेलं ते एका प्लेटमध्ये घेऊन त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर स्वच्छ धुवून घेऊन झाल्यानंतर परत एकदा त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. गरम पाणी ह्याच्यासाठी ॲड करायचं, त्याच्यामध्ये जी काही घाण असेल ती निघून जाते आणि जी वजरी वगैरे असते त्याची स्किन पण काढायला इझी जातं. सो आता आपण ते कसं साफ करायचं ते बघायचं आहे. तर ह्याच्यामध्ये खूप साऱ्या नाड्या पण आहेत, पण ॲक्च्युली ह्याच्यामुळं आपला रसा जास्त टेस्टी होतो आणि त्याला एक छान कट येतो. सो हे पण इम्पॉर्टंट आहेच. तर नाड्या आता आपण स्वच्छ करायच्या आहेत. त्याच्यामध्ये आज जी घाण असते ती अशी पद्धतीने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या नळ्या अशा स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. ती सगळी घाण काढून घ्यायची आहे. आणि नंतर मी एका वेगळ्या प्लेटमध्ये जे घाण काढले ते सगळं बाजूला काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या त्या नाड्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. आता नाड्या स्वच्छ झाल्या की मग आता आपण ते वजरी जी असती ना, तर त्याची स्किन कशी निघते ते बघायचं आहे. तर काय होतं की गरम पाणी घेतल्यामुळं ती स्किन सॉफ्ट झालेली असते. मग अशा पद्धतीने हाताने ते सोलून काढायचं आहे. तर थोडंसं निघायला इझी पडत नसेल तर तुम्ही आणखीन थोडं वेळ गरम पाण्यात भिजवा आणि नंतर बघा तुम्ही अशा प्रकारे एकदम छान अशी स्किन निघून जाते. तर अशा पद्धतीने ते साफ करायचं आहे. नंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे मी ते सगळं आणि धुवून घेतल्यानंतर ते चिरून घ्यायचं आहे. तर नंतर आता आपण मसाल्याकडे वळूया. तर ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही मसाला आपण यूज करणार नाहीत आणि जे आपलं मटण असं दिसायला स्पायसी पण खायला भारी आणि पचायला पण सोप्पं असं बनवणार आहोत. तर 2 वाटी खोबरं, 6 वाटी कांदे मी भाजून घेतलेले आहेत. आता नंतर आणखीन मी 6 कांदे आणि 1 टॅमॅटो भाजून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने खोबरं आणि तीळ आणि जिरेची वेगळी पेस्ट करायची आहे आपण. आता हे जे आपण थंड झाल्यानंतर चिरून घेतलेलं आहे. आता कोरडं मसाला, तर त्याच्यामध्ये 4 चमचे मी तीळ घेतलेलं आहे आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, ते छोटे टेबलस्पून घेतलेले आहेत. आता हे हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे सगळं मिक्सरला बारीक करायचं आहे. खोबरं आणि ते एका बाजूला बारीक करायचं आहे आणि एका बाजूला कांदा टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे. तर गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं आहे. तेल छान गरम झाल्यावर चिरलेला कांदा त्याच्यामध्ये ॲड केला. नंतर कांदा बऱ्यापैकी शिजला, अर्धा कच्चाच ठेवायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जे मॅरिनेशनला ठेवलेलं होतं ना मटण, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर सगळं मटण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कुकरला शिजवणार नाही मटण, कारण त्याच्यामुळं आपल्या रश्श्याला अशी छान टेस्ट येत नाही आणि रस्सा पण पातळ होतो. तर पातेल्यातच आपण कसं मटण वाफलायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप की आपलं जे मटण आहे ते तेलामध्ये तुम्ही 10 ते 15 मिनटं छान असं भाजून घ्या. म्हणजे पहिला मटण पाण्याचा एकही थेंब न घालता छान भाजून घ्या. तर अशा पद्धतीने मी मटण भाजून घेतलेलं आहे. तर आता 10 ते 15 मिनटं ही प्रोसेस करायची आहे आपण आपल्याला भाजायची. नंतर हळूहळू आपल्या मटणला पाणी यायला स्टार्ट होतं. तर नंतर मंद गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. आणि नंतर तुम्ही बघू शकताय की आपल्या मटणला पाणी सुटायला स्टार्ट झालेलं आहे. आता काय करायचं, तर एक खोलगट ताट घ्यायचं आहे, ते आपण आपल्या पातेल्यावर झाकायचं आहे. खोलगट ह्यासाठी की आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतता यावं ह्यासाठी. आणि थोडंसं पाणी ओतायचं आहे. नंतर अशा प्रकारे पाण्याला बुडबुडे यायला स्टार्ट झालं की मग ते पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. डायरेक्ट गरम पाणी रशामध्ये नाही ओतायचं. आणि नंतर परत झाकून ठेवायचं आहे. ह्याच्यामुळं काय होतं, आपलं मटण खाली लागत पण नाही किंवा करपत नाही. ही प्रोसेस सेम रिपीट करायची आहे 2 ते 3 वेळाला. अशा पद्धतीने पाणी घालून घालून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि नंतर एक 10 मिनटासाठी तसंच ते जे थोडंसं पाणी होतं त्या मटणमध्ये छान मुरून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याला छान अशी उकळी यायला स्टार्ट झालेली आहे. नंतर मग तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. मला जेवढी गरज होती तेवढं मी ॲड केलेलं आहे. आता हा आपला अळणी रस्सा तयार आहे. तर मुलांसाठी तुम्ही काढून घेऊ शकता आणि सेपरेट तर मला जर त्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे तर तुम्ही आपण जो बनवलेला थोडासा मसाला त्याच्यामध्ये ॲड करून गरम करू शकताय. आता इम्पॉर्टंट स्टेप, तर की एक छोटी कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल घेतले, एकदम थोडं घेतले आणि त्याच्यामध्ये आपण जे साफ करून घेतलेलं होतं मांदं ते आता आपण त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मंद गॅसवर आपण भाजायचं आहे आणि हे भाजत असताना काळजी घ्यायची आहे कारण ते एकदम उडू पण शकतं तुमच्या तोंडावर. सो मंद गॅसवर भाजायचं आहे. आणि आता ह्याचा आपल्याला तेल काढायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जे तेल असतं तर ते तेल आपण भाजून भाजून काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही तेल सुटायला स्टार्ट झालेलं आहे आणि आपलं जे मांदं नाड्या वगैरे ते अशा टम फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने मग आपलं ते भाजून झालेलं आहे आणि तेल पण चांगलं सुटलेलं आहे. आता आपण एक वेगळी प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ते आपण सगळं काढून घ्यायचं आहे. म्हणजे जे मांदं होतं ते सगळं अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय की आपलं तेल जेवढं घातलेलं त्याच्यापेक्षा जास्त तेल आलेलं आहे आपल्या कढईमध्ये. नंतर त्याच्यामध्ये जे आपण खोबरं आणि तिळाचं वाटण केलं होतं ना ते एक पळी मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि नंतर कांदा आणि टॅमॅटोचं वाटण एक अर्धी पळी ॲड केलेलं आहे. रशामध्ये जास्त वापरायचं नाही आपल्याला, ते सुक्यामध्ये कांद्याचं आणि टॅमॅटोचं वाटण जास्त ॲड करायचं आहे. नंतर घरचं लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार कमी जास्त करू शकता. आणि नंतर थोडासा तांबडा मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, म्हणजे ह्याच्यामुळं आपल्या रशाला छान कट येतो. सो थोडासाच घ्यायचा आहे. आणि आता आपला मसाला छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर जेवढा जास्त मसाला तुम्ही छान भाजाल ना तेवढा जास्त टेस्टी आपला रस्सा होतो. सो इम्पॉर्टंट की तुम्ही चांगला असा मसाला भाजून घ्या. पहिल्यांदा पाणी न घालता भाजून घ्यायचा आणि नंतर छान भाजायला स्टार्ट झाला की मग त्याच्यामध्ये मी अळणी रस्सा एक पळी घातलेला आहे. परत छान मिक्स करून घेतला, छान तेल सुटायला स्टार्ट झालं की मग आपण जे मगाशी मांदं भाजून एका प्लेटमध्ये ठेवलेलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ते एक 5-10 मिनिट पुन्हा एकदा छान भाजायचं आहे आणि नंतर जो आपला अळणी रस्सा होता ना त्याच्यामध्ये ते ॲड करायचं आहे. तर सगळा मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आता चमच्यानं छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही लगेचच आपल्या रशाला छान असा कलर यायला स्टार्ट झालेला आहे, मस्त असा वास सुटलेला आहे. आणि अशा प्रकारे मंद गॅसवर आपण आपला रसा ठेवायचा एक 10 मिनिट. आणि नंतर आपला रशाला बघा तुम्ही किती छान कट आलेले आहे. आणि कट हा शक्यतो रसा थोडा थंड झाल्यावरच बघायचा. बघा किती छान कट येतो ते. असं गॅसवरती पटकन कट येत नाही उकळत असताना. नंतर मग आता मटण जे शिजलेले ते एका प्लेटमध्ये काढले. तुम्हाला रशातलं जर मटण आवडत असेल तर त्याच्यामध्येच थोडं शिल्लक ठेवायचं आणि जेवढी गरज आहे सुक्याला तेवढंच फक्त काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी कोथिंबीर भुरभुरायचे. बघा आपला रस्सा मस्त असा कट्ट्याचा रस्सा तयार आहे, मस्त तरीदार रस्सा तयार आहे. आता आपण आपलं मटण सुक्का करायचं आहे, तर त्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि उभा चिरलेला कांदा मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. सुक्यामध्ये शक्यतो उभा चिरलेला कांदा ॲड करा, त्याच्यामुळं आपलं सुक्का आणखीन जास्त टेस्टी होतं. नंतर खोबरं आणि तिळाचे जे वाटण होतं ती मी एक अर्धी पळीला पण कमी असं ॲड केले आणि 2 मोठे चमचे कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट ॲड केलेली आहे, 2 पळी. आणि आता आपल्याला ती तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये पण आपण आपला मसाला पहिला छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगलाच भाजला पाहिजे, त्याच्यामुळेच आपलं म्हणजे जास्त मटणला टेस्ट येते. तर अशा प्रकारे छान भाजून तेल सुटायला स्टार्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी घरचं लाल तिखट आणि मीठ पण ॲड केले. मीठ म्हणजे ॲड करताना दिसत नसले तर तुम्ही टाकताना बघितलं असेल की त्याच्यामध्ये ते दिसते. सो मी मीठ ॲड केलेलं आहे. तर नंतर त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि नंतर वरतून एक पळी आणखीन मी आपला तांबडा रसा आहे ना तो त्याच्यामध्ये ॲड केला आणि परत एकदा आपला मसाला छान भाजून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि नंतर बघा तुम्ही छान तेल सुटायला स्टार्ट झालेलं आहे. आता आपण जे शिजवलेलं मटण होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे मटण मी म्हणजे आपण बऱ्यापैकी शिजवायचं आहे, म्हणजे एकदम पण कच्चं ठेवायचं नाही आणि ओव्हरकुक पण नाही करायचं. अशा पद्धतीने मटण शिजवायचं आहे. आणि नंतर उलथाण्यानं मस्त वरतून खालती छान असा मसाला लागेल असं सगळ्या फोडी मिक्स करायच्या आहेत. मस्त एक 5 ते 7 मिनटं ठेवायचं आहे. आणि नंतर वरतून आणखीन गरज वाटली तर आणखीन थोडासा कट रशाचा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ह्याच्यामुळे त्याला एक स्पायसीनेस येतो आणि दिसायला जरी स्पायसी असलं तरी चवीला खूप छान आणि म्हणजे काहीही त्याची जळजळ वगैरे होणार नाही असं आपला रस्सा आणि सुक्कं होणार आहे. आणि नंतर अशा प्रकारे छान मिक्स करा. नंतर आता हे 5 ते 7 मिनटं छान मिक्स करून झालं, शिजवून दिलं मंद गॅसवर की आता आपण ह्याला मस्तपैकी वरतून कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता चिरलेली कोथिंबीर ॲड करून छान मिक्स करा. आणि आता ह्या मटणला आपण मस्त असं आणखीन थोडंसं त्याला छान टेस्ट यावी यासाठी स्मोकी फ्लेवर देणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कोळसे गरम करून घेतलेले आहेत. आता कोळसे छान गरम झाले की एका वाटीमध्ये मी ते काढून घेतलेले आहेत. आणि गरम गरम कोळशावरती तूप ॲड करायचं आहे आणि ते आपल्या मटणाच्या कढईमध्ये ठेवायचं आहे आणि मस्तपैकी वरतून झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे लगेच. आणि नंतर एक 10 मिनिटांना उघडायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय की आपलं मस्त असं झणझणीत म्हणता येणार नाही, खूप छान टेस्टी असं तुपट असं मटण रेडी आहे.